नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, उद्या शुक्रवार 3/5/2024 वेताळ केसरी 2024 म्हणजे श्री वेताळ बाबा उत्सवनिमित्त भव्य बैलगाड्या शर्यत भरवल्या गेल्या आहेत भोर या ठिकाणी. या मैदानात प्रथम पारितोषिक 1 लाख रुपये व 2 मानाच्या ढाली, चांगले चांगले असे पारितोषिक आहे. आणि हे मैदान STC लाईव्हवरती तुम्हाला लाईव्हसुद्धा बघता येणार आहे. आणि मित्रांनो, उद्या बिनजोडचा बादशाह आणि आपल्या सर्वांचा लाडका भारत केसरी mathur उद्या या मैदानात येणार आहे. आणि मित्रांनो, सर्वांना प्रश्न पडला आहे की या मैदानात राहुलभाई येतील की नाही, तीसुद्धा अपडेट आपण उद्या देऊ. आणि उद्या mathurचा पायरा असेल तो सप्त हिंदकेसरी सुंदर. मागच्या वेळी ही जेव्हा जोडी पळाली तेव्हा या जोडीला भरपूर असा स्पीड लागला होता, परंतु पब्लिकमुळे थोडा प्रॉब्लेम झाल्यामुळे हे दोघं गुलालात राहिले नव्हते. परंतु उद्या ही आपला जोडी पुन्हा एकदा बघायला मिळणार आहे आणि भरपूर असा स्पीड उद्याच्या मैदानात आपल्याला mathur आणि सुंदरचा दिसू शकतो. तर उद्या हे मैदान STC लाईव्हवरती नक्की बघा आणि भोरजवळ असाल तर मैदानावर नक्की जा. तर मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.